नमस्कार. मनस्पर्शी साहित्य, कला व क्रीडा प्रतिष्ठान आयोजित नवरात्रीचे नऊ रंग या विशेष उपक्रमात मी सौ. मेधा घोंगे, नागपूर, आपले सहर्ष स्वागत करते आहे. आज शुक्रवार, दिनांक सव्वीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस. आज नवरात्रीची पाचवी माळ, स्कंद मातेची माळ. आजचा रंग आहे हिरवा. सौरमंडळाची अधिष्ठात्री, सौरमंडळाची अधिष्ठात्री चतुर्भुजा स्कंदमाता, चतुर्भुजा स्कंदमाता. हिरव्या डोंगरावरी वसे, हिरव्या डोंगरावरी वसे, कमलपुष्प धरी हाता, कमलपुष्प धरी हाता. रंग हिरवा निसर्गाचा, रंग हिरवा निसर्गाचा, नवजीवन पाना पानावरी, नवजीवन पाना पानावरी. चैतन्य समृद्धीची वृद्धी, चैतन्य समृद्धीची वृद्धी, साऱ्या चराचरावरी, साऱ्या चराचरावरी. आपल्याला माझा व्हिडिओ आवडल्यास लाईक, कमेंट, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.